केळकर सरांकडे जाऊया. सर, आपण पंतप्रधान काय म्हटले ते ऐकलं, त्याचा अर्थ असा काढला जातोय की मध्यमवर्ग आणि गरिबांसाठी काहीतरी आकर्षक घोषणा या अर्थसंकल्पामध्ये केल्या जातील असं सुतोवाच किंवा संकेत मिळत आहेत. तुमचं नेमकं याचं इंटरप्रिटेशन कसं आहे, तुम्ही याकडे कसं बघता?
माननीय पंतप्रधानांनी ज्याप्रमाणे म्हटलं की लक्ष्मीची कृपा होईल आहे गरीब आणि मध्यमवर्गीयांवर, तर याचा अर्थ नक्कीच या लोकांना धरून जे मेजॉरिटीमध्ये आहे आपल्या देशामध्ये, यांना धरून नक्कीच काहीतरी सुतोवाच होणार आहे, काहीतरी नवीन योजना यांच्या डोक्यात आहे. मला तर असं वाटतं की महालक्ष्मीसोबत आता गणेशाची सुद्धा कृपा व्हावी, यांना सुबुद्धी मिळावी आणि चांगल्या योजना यांनी आणाव्या या अपेक्षित आहे. आपण कराबद्दल बोलत होतो, तुम्ही बघाल डिसेंबर 24ला जे प्रत्यक्ष कर आहे 15 लाख कोटी यांनी कमवले टोटल, जे मागच्या वर्षाच्या तुलनेने माझ्याकडे काहीतरी 17 ते 18% जास्त होते. आणि तुम्ही त्याला बघाल तर 50% हे नोकरदारांकडनं आलेले आहे. आणि नोकरदार म्हणजे कोण आहे? सामान्यच लोक आहे. तर जर 50% प्रत्यक्ष कर हा सामान्य लोकांकडनं येतो आहे किंवा स्मॉल बिझनेस लोकांकडनं येतो, तर यांना जास्तीत जास्त सुविधा देणं, त्यांचा टॅक्सचा भार कमी करणं, या सगळ्या गोष्टी अपेक्षित आहे. पंतप्रधानांनी ज्याप्रमाणे म्हटलं की लक्ष्मीची कृपा यांच्यावर होणार आहे, तर मला असं वाटतं यांच्याकरता नक्कीच काहीतरी चांगलं येणार अशी अपेक्षा करायला हरकत नाही.